Kalyan मारहाणी संदर्भात मराठी कुटुंबाला मारहाण करणाऱ्या Akhilesh Shukla याला काल अटक करण्यात आली आहे. Akhilesh Shukla याच्यासह दोन आरोपींना आज Kalyan कोर्टात हजर करण्यात येणार आहे. दरम्यान खडकपाडा पोलिसांनी Akhilesh Shukla याची अंबर दिवा लावलेली गाडी देखील जप्त केली आहे. कोणताही अधिकार नसताना शुक्ला हा त्याच्या खासगी गाडीवरती अंबर दिवा लावून फिरत होता असं तक्रारीत नमूद करण्यात आले. या गाडीचा चार वर्षांपूर्वी इन्शुरन्स आणि पीयूसी संपलाय, त्यामुळे पोलिसांनी त्याची गाडीही जप्त केली आहे आणि त्याला नऊ हजार पाचशे रुपयांचा दंडही ठोठावलाय. आतिश भोईर आमचे प्रतिनिधी या प्रकरणाबद्दल आपल्याला अपडेट्स देतील. आतिश, शुक्लासह दोघांना आज कोर्टात हजर केलं जाणार आहे. पोलीस तपासात आतापर्यंत काय काय समोर आलंय?
बुधवारी शुक्ल कुटुंब आहे त्यांनी जो Akhilesh Shukla आहे तो मुख्य आरोपी आहे, त्यांनी त्यांचे बाहेरून जे जे गुंड होते त्यांना बोलवण्यात आलेलं, त्याच्यानंतर जे मराठी कुटुंबावरती हल्ला करण्यात आलेला, त्याच्यामध्ये काल Akhilesh Shukla जो आहे आणि त्याचबरोबर दोन जे आरोपी होते त्यांना अटक केलेली आहे. तर जो Akhilesh Shukla जो मुख्य आरोपी आहे तो सरकारी अधिकारी आहे, तो अंबर दिवा लावून फिरत होता. त्याच्या गाडीचं इन्शुरन्स चार वर्षापूर्वी संपलेलं, त्याच्यामुळे जे आरटीओ आहे त्यांनी काल रात्री गाडी जी आहे ती जप्त केलेली आहे. त्याच्यावरती नऊ हजार पाचशे रुपयाचा दंड देखील ठोठावण्यात आलेला आहे. तर मध्यरात्री जी आहे मध्यरात्री आणखी तीन जे आरोपी आहेत ते तीन आरोपींना देखील ताब्यात घेण्यात आलेले आहे.
हम्म
त्यांची जी पत्नी आहे त्यांची पत्नी जी आहे त्यांना नोटीस देण्यात आलेली आहे आणि त्यांना आज जी आहे तिला ताब्यात घेणार आहे. ही आहे महत्वाची बातमी आहे. आणि दुपारी Kalyan सत्र न्यायालयामध्ये जे जे मुख्य आरोपी Akhilesh Shukla आहेत आणि जे आणखी पाच जे आरोपी आहेत त्यांना दोन वाजता Kalyan च्या सत्र न्यायालयामध्ये हजर करणार आहेत.
हम्म
त्यामुळे आज जे Kalyan न्यायालय आहे ते काय त्यांच्यावरती सुनावणी करणार आहे हे सर्वांचं लक्ष आहे.
नक्कीच निश्चित. आतिश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee twenty-four taas.